नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि मी आज आहे वाशिम जिल्ह्यातील वनोजा या गावी. वनोजा गाव म्हटलं की हे फक्त वाशिम जिल्ह्यातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होत आहे. वाशिम जिल्ह्यातलं तुमचं गाव म्हणजे आपण संत्रा कॅलिफोर्निया म्हणून आता ओळखतोय.
ऑरेंज ओळख झालेली आहे आता सध्या.
ओळखतोय. मोठ्या प्रमाणात तुमच्या गावामध्ये संत्र्याची लागवड होत आहे आणि याच गावातील गोपाल भाऊ देवळे आणि पुरुषोत्तम भाऊ देवळे माझ्यासोबत आहेत, यांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संत्र्याचे पीक आहे. गोपाल भाऊ, तुमच्याकडे किती संत्रा आहे सध्या?
सध्या 27 एकर.
27. आणि 27 एकर तुमचा उत्पादनक्षम आहे का आता नवीन लावलेला?
नाही, 10 एकर चालू झालेला आहे. आणि बाकी 17 एकर 3 वर्षाचा आहे.
3 वर्षाची. बरं, आता ही आपण ज्या बागेमध्ये आहो ही बाग किती आहे? 10 वर्षाची आहे.
10 वर्षाची.
10 वर्षाची. आणि
तीन पिकं घेतली याच्यात संत्रा, हे तिसरं पीक आहे.
हे तिसरं पीक आहे.
हो.
आणि या व्यतिरिक्त तुम्ही 17 एकर आहे जो नवीन संत्रा लावला, ते किती दिवसाचा आहे?
हो. 2 वर्ष झाली त्याला.
तुमच्याकडे जमीन किती आहे पूर्ण?
30 एकर. दोघं भाऊ.
30 एकर जमीन आहे आणि तुम्ही दोघं भाऊ आहात आणि 30 एकरामध्ये 27 एकर तुमचा संत्रा आहे.
संत्रा आहे.
बरं, एवढ्या मोठ्या प्रमाणात संत्रा घेताय, संत्रा पीक तुम्हाला फायदा म्हणजे आर्थिकदृष्ट्या कसं परवडतं, यामधून किती उत्पादन मिळतं?
आता आर्थिकदृष्ट्या तर मागच्या वर्षी 11 लाखाचाच गेलता प्लॉट. त्याच्या अगोदरल्या वर्षी 35 लाख रुपये झालते 10 एकरातच.
बरोबर आहे. मागचं वर्ष संत्र्यासाठी कमकुवत होतं, भाव मिळाले नाही.
तर आपल्या सर्कल मोनोजा सर्कलमध्ये आपल्या ज्याच्यात पैसे बरे झालते, कारण त्यावेळी सुरुवातीला सौदा देण्यात आलता जानेवारी फेब्रुवारीमध्ये. तर 3200-3300 रुपयांना भाव मिळाला होता त्यावेळी.
बरं, आता या वर्षी तुमचा 10 एकर संत्रा बाग आता फुटलेली आहे चांगल्या प्रकारे. आता काय तुम्ही भाव केला या ठरवला काय झालं?
नाही, या वर्षी फुल जात असताना सौदा झाला. उधळा.
बरं, आणि किती रुपयाला हे बाग दिली मग?
हे दिली 46 लाख 50 ले.
46 लाखाला तुम्ही ही 10 एकर बाग दिली. म्हणजे आता तुम्हाला यामधून जे उत्पादन आहे तर एकरी हे 4.5 लाखाचं या ठिकाणी होणार आहे.
46 लाख 50 हजार. हो. हो.
दुसऱ्या कोणत्या पिकामधून जर आपण एवढं उत्पादन घेतो म्हटलं ते शक्य नाही आहे.
नाही नाही.
4.5 लाख रुपये एकरामधून मिळणं.
सरासरी.
आता तुम्ही परत 17 एकर दुसरी पण लावली म्हणजे 27 एकर तुमची संत्रा बाग होणार आहे.
हो.
आता तुमची बाग पाहतोय तर खूप सुंदर आहे, म्हणजे पानाचा कलर जो आहे तो पण चांगला आहे, झाडावर माल जो आहे तो पण पाहिजे त्या प्रमाणात आहे आणि फळं सुटसुटीत आहे, एकदम जास्त पण नाही कमी पण नाही. हे मेंटेनन्स कसं करताय? तुम्हाला संत्रा लावायची प्रेरणा कधीपासून मिळाली किंवा कधीपासून तुम्ही संत्रा लावताय?
2008 मध्ये मी पपई लावली होती सुरुवातीला.
बर, 2008 ला.
8 ते 12 पर्यंत पपईचं उत्पादन घेतलं. त्यावेळेस कसं म्हणजे प्रॉब्लेम एवढी उराली होती पपईवर, मग पपई सोडून बा एखादं स्थायिक पीक पाहिजे या हिशोबाने मग संत्र्याकडे वळलं आता. तर सुरुवातीला 2.5 एकरच लावला होता. तर 2.5 एकरात दरवर्षी उत्पन्न ज्यावेळेस चालू झालं त्यावेळेस 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख अशापर्यंत झाला.
बरोबर.
मग नंतर 5 एकर केलं.
बर.
आणखीन 5 वाढवलं, असं वाढवलं, टप्प्याटप्प्याने वाढवलं. मागच्या वर्षी एका दमानं नाही, मागच्या वर्षी 2 वर्ष अगोदर एका दमानं लावला.
म्हणजे तुम्ही एका दमानं नाही लावला, प्रत्येक गोष्ट प्रयोग करून पाहिले. बर, म्हणजे पहिले तुम्ही 2.5 एकरापासून सुरुवात
17 एकर
हो.
केली, प्रयोग केले, तुम्हाला ते पीक परवडत गेलंय, तुम्हाला त्यामध्ये मास्टरी आली. कारण हे सांगून होत नाही, म्हणजे
नाही.
नाही, आता विषय
करताना ज्ञान कामात नाही, तुमचा अनुभव कामात येतो, तुम्ही करता ते.
पाण्याची व्यवस्था आहे, ते म्हणजे कसं पाणी उपलब्ध नव्हतं ना आपल्याजवळ.
पाण्यात दोन शेततळे आहेत पॉलिथिनचे 2 एकराचे, म्हणजे एक एक एकराचे दोन शेततळे आहेत आणि तीन विहिरी आहेत.
बर. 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 बर, म्हणजे 3 विहिरीला पाणी आहे, तरी पण तुम्ही 2 शेततळे केले
हो.
दोन शेततळे एक एक एकराचे.
एक एक एकराचे. बर. आणि पाणी देताना तुम्ही ड्रिपनं पण देताय आणि खाली पण दिलेलं आहे जरासं, हे कशामुळे?
हो. हे आता ड्रिपनं झाड जगवते, पण ज्यावेळेस माल झाडावर राहते त्यावेळेस
हा. बर.
पाण्याची आवश्यकता, शेत थोडंसं माथ्याचं आहे त्याच्यामुळे पाण्याचं
पाण्याची आवश्यकता जास्ती असते. तर साईज गीज हे होते मात्याचं शेत असल्यामुळे.
बर.
तसं आवश्यकता नाही आहे, पण माथ्याची शेती असल्यामुळे ते
बर. बरोबर. परंतु तुमचं एक दिसतंय की तुमचं जे पाणी बाजूला दिलेलं आहे ते झाडापर्यंत खोडापर्यंत जात नाहीये, म्हणजे त्या रूट झोन मध्ये तुम्ही ड्रिपनं देताय पाणी सेंटरला, आणि झाडापासून असं दिसते की जवळपास किती आहे, 6, 5.5 ते 6 फूट अंतर, तोपर्यंत तुमचं दांडाचं पाणी जात नाही त्या ठिकाणी.
नाही आता झाड हो, सेंटरला खुलं पाणी. हो, 5-5 फूट येते, 10 दोन्ही झाडाचे.
म्हणजे तुम्ही योग्य रूट झोन मध्ये देताय. परत तुमचा वरंबा पण इथं दिसतोय, जो 1-1.5 फुटाचा वरंबा पाहिजे त्या पद्धतीने त्यावर पण लावलेली आहे. खरोखर तुमचे धन्यवाद की तुमच्या गावामध्ये तुमच्यासारखे काही शेतकरी आहेत म्हणून असे चांगले प्रयोग होतात. नाही हे सोपं नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात फळबाग लागणं. आणि अशाच प्रकारे आपल्या शेतीमध्ये प्रगती होते. म्हणजे आमच्यासारख्यांना जर एखादी गोष्ट सांगितली की हे करा तर त्यांना होत नाही. तुमच्यासारखा प्रयोगशील शेतकरी जेव्हा येतोय, स्वतः लावतो, अनुभव घेतो, तुमचं पाहून इतर शेतकरी करतात. म्हणजे आज तर असं दिसते की आमचे कृषी इथं सांगत होते की साहेब या गावात 450 हेक्टर संत्रा उत्पादनावर चालू आहे, म्हणजे ज्याच्यापासून आता उत्पादन सुरू आहे आणि जवळपास 350 एकर आता नवीन लोक लावत आहेत.
हेक्टर संत्रा. हो. आणि 2100.
पण आता एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही संत्रा घेताय, आता पुढे तर तुम्ही 27 एकर तुमचा संत्रा राहणार, याचं मार्केटिंग कसं करताय?
मार्केटिंग आता व्यापारी दरवर्षी.
मार्केटिंगचं आता व्यापारीच्या याच्यावर आहे, आपण पाहू नंतर समजा हे असलं तर स्टोरेजसाठी.
म्हणजे सध्या आहे ते व्यापारी येत आहेत,
हो,
व्यापारी हो.
तुम्ही भाव करता, भाव कोणत्या स्टेजला करत असता जनरली?
नाही, आता भाव तीन प्रकारचे सौदे होते बा.
बर.
एक तर फुलात उदळा दिल्या जाते, टनानं होते आणि नंतर कॅरेटनं होते.
हा. बर. बर.
तर मी एक वर्ष कॅरेट नाही देऊन पाहिला, टनानं किंवा मग उदळा देण्यात शेतकऱ्यात फायदा राहते.
हा. बरोबर आहे.
कॅरेटनं कसं राहते, भरती जास्त आहे.
भरती जास्त राहते,
22 किलोचं कॅरेटची हे राहते समजा, पण माल ज्यावेळेस भरते ते 24 ते 26 किलो माल बसते त्याच्यात.
बरोबर आहे.
मागच्या वर्षी 3600 तिघस्ता 3600 कॅरेटवर, म्हणजे एक कॅरेट मोजून पाहिलं होतं शेवटी, कारण कॅरेट न दिला होता ते 22 किलोचं हे होतं, कॅरेट 24 ते 26 किलो भरत आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यामुळे टनात कधी फायदेशीर राहते.
आणि तुमचे करणारे शेतामध्ये राबणारे तुम्ही दोघं
वडील
वडील.
वडील आहेत. म्हणजे अनेक ठिकाणी, फार कमी ठिकाणी असं दिसतं की दोन भाऊ एवढ्या मोठ्या प्रमाणात जमीन असताना एकत्र राबतायत, वडील पण आहे आणि तुम्ही काम करता.
ही म्हणजे आदर्श गोष्ट आहे. त्याच्याबद्दल सुद्धा तुमचं खूप खूप अभिनंदन. म्हणजे मोठ्या भावाचा रिस्पेक्ट ठेवणं, एकत्र शेती करणं हे दिसते तेवढी सोपी गोष्ट नाही. म्हणजे ज्याच्या घरी 1 एकर आहे त्याचे भांडणं सुरू आहेत, किंवा असं जर मालदार कोणत्याही ठिकाणी असा माल लागला, मग घराला असो दाराला असो, तर तिच्या घरामध्ये होत आहेत. पण तुम्ही तो पण एकोपा ठेवताय तुमच्या घरामध्ये आणि संत्रा घर जसं फुलवतात, संत्रा बाग सुद्धा फुलवतात. खूप चांगली गोष्ट आहे. गोपाल भाऊ आहेत, पुरुषोत्तम भाऊ आहेत, यांच्या शेती डायरेक्ट हायवेला लागून आहे.
हो.
म्हणजे समृद्धी महामार्ग या ठिकाणाहून जातोय, अकोला मंगरुळपीर मार्ग या ठिकाणाहून जातोय. इतर शेतकऱ्यांना जर संत्रा लावायचा असेल ना, तर नक्कीच यांच्या वनोजा गावामध्ये पुरुषोत्तम भाऊच्या, गोपाल भाऊच्या शेतामध्ये या, संत्रा बघा, क्वालिटी बघा आणि मग त्यांचं जर आपण मार्गदर्शन घेतलं तर नक्कीच तुमची हिंमत होईल संत्रा लावायची आणि संत्रा शास्त्रशुद्ध पद्धतीने लावून फायद्याची सुद्धा कशी करायची. आणि नाहीतर अनेक शेतकरी संत्रा लावतात, खर्च पण करतात आणि खर्च केल्यानंतर मात्र 3-4 वर्षात संत्रा काढून पण टाकतात, कारण आर्थिकदृष्ट्या परवडत पण नाही. कोणती फळबाग लावायची तर ते 2 वर्षाचं पीक नाही आहे, 4 वर्षाचं पीक नाही आहे. आपल्याला हे 25-30 वर्षाच्या पुढे तरी पीक गेलेलं पाहिजे आणि तुम्ही मात्र त्या दृष्टीनं फळबागेचे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
25 वर्ष.
त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमचा दोघांचा एक नंबर सांगा फक्त आता, इकडे ऐकू जाईल.
9767768260.
बरं, आणि तुम्ही एकदा जोरात सांगा.
88066 10049.
तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.